VPRPची प्रोफाईल प्लॅन अपलोड केला, त्याच्यामध्ये काहीतरी चुका झाल्यात, आता बदल करायचा आहे, तुम्ही बदल करू शकत नाहीत. पण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही नक्कीच बदल करू शकणार आहात. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे. मध्ये कधी बदल करता येतो आणि कधी बदल करता येणार नाही याची पण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपण या ठिकाणी पहा, आपल्याला जर आता त्या प्लॅन आणि प्रोफाईलमध्ये बदल करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्याला समूहाच्या नावावर क्लिक करायचं आहे, ज्या समूहाचा प्लॅन आणि प्रोफाईलमध्ये आपल्याला करेक्शन करायचं आहे. त्यानंतर असा हा इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपण एंटायटलमेंट असाल किंवा लाईव्हलीहूडमध्ये असाल तर त्या पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि त्या खाली ग्रामसंघाकडे सबमिट करा म्हणून ऑप्शन राहणार आहे. उपजीविका असेल तर उपजीविका असेल, एंटायटलमेंट असेल तर एंटायटलमेंट असेल. त्याच्या खाली रिझन फॉर रिसबमिशन असा ऑप्शन असणार आहे आणि या ठिकाणी एक स्टार असणार आहे, तुम्ही हे पाहू शकता. आपण या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर एक तीन ऑप्शन ओपन होणार आहेत, empty SHG submission, mistake in profile plan आणि ऑदर, असे हे तीन कारणं आहेत. जर आपण empty SHG submission केलेलं असेल, कुठलाही प्लॅन प्रोफाईल न भरता जर समूह सबमिट केला असेल, अशावेळी आपण हे ऑप्शन निवडायचा. जर प्लॅन प्रोफाईलमध्ये दुरुस्ती असेल तर हा 2 नंबरचा ऑप्शन निवडायचा आणि जर तिसरी काही जर आणखी या व्यतिरिक्त जर काही बदल असेल तर तिसरा ऑप्शन निवडायचा आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं. या ठिकाणी रिमार्क आहे, रिमार्क कंपल्सरी नाही, तुम्ही देऊ पण शकता, नाही दिला तरी हरकत नाही. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर रिसबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही प्लॅन प्रोफाईल आहे तो बदल करण्यासाठी रिक्वेस्ट जाणार आहे आणि रिक्वेस्ट गेल्याच्या नंतर जेव्हा आपला BMMU कक्षाकडून त्याला अप्रुव्हल येणार आहे त्यावेळेस त्या समूहाच्या नावासमोर आलेली जी ग्रीन टिक आहे ती निघून जाणार आहे आणि आपल्याला परत ऑप्शन मिळणार आहे त्या समूहाचा प्लॅन प्रोफाईल अपलोड करण्यासाठी. आपण रिक्वेस्ट पाठवल्याच्या नंतर आपल्याला ब्लॉक टीमला विनंती करायची आहे की मी अशी अशी रिक्वेस्ट पाठवलेली आहे, आपण अप्रूव्ह करावी. त्यानंतर ब्लॉक टीमने VPRPची वेबसाईट लॉग इन करून या ठिकाणी पहा, खालून दुसरा ऑप्शन आहे रिक्वेस्ट अप्रूव्ह करण्याचा, त्या ऑप्शनवर क्लिक करावं. त्यानंतर ज्या समूहाची रिक्वेस्ट आलेली आहे ती व्यवस्थितरित्या चेक करून रिक्वेस्ट अप्रूव्ह करावी. समूहाच्या नावासमोर शेवटी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन ऑप्शन आहेत, अप्रूव्ह आणि रिजेक्टचे. तर ही रिक्वेस्ट जर अप्रूव्ह केली तर रिक्वेस्ट अप्रूव्ह केल्याबरोबर आपला युजर त्या ठिकाणी परत लॉग इन करून त्या मोबाईलमध्ये परत ॲप लॉग इन करून रिफ्रेश करून परत एकदा ती माहिती भरू शकणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण दोन समूहाच्या रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेल्या आहेत आणि या दोन्ही समूहाच्या रिक्वेस्ट अप्रूव्ह केल्याच्या नंतर आपण ज्यावेळी युजरला सांगू त्यावेळेस युजर परत लॉग इन करून पाहिल आणि त्यानंतर लगेचच युजरला या दोन ठिकाणी या दोन समूहाची माहिती भरण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन उपलब्ध होईल. ग्रीन टिक निघून जाईल आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं माहिती भरण्यासाठी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असेल. आता आपण VPRP app प्रत्यक्ष लॉग इन करूया आणि पाहूया ग्रीन टिक गेलेली आहे का आणि माहिती भरण्यासाठी ऑप्शन उपलब्ध आहे का. चला तर मग आपलं ॲप आपण लॉग इन करूया. या ठिकाणी पहा, लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. या ठिकाणी पहा, या ठिकाणी हे समूह आहेत. या समूहांचं, या प्रोफाईलमधील दोन समूहांचं आपण प्लॅन प्रोफाईल रिसबमिशनसाठी रिक्वेस्ट पाठवली होती. BMMU कक्षानं ॲक्सेप्ट केली आणि तुम्ही पाहू शकता त्या समूहाच्या नावासमोरची जी ग्रीन टिक आहे ती गेलेली आहे आणि आपण त्या समूहाचा प्लॅन प्रोफाईल परत भरू शकतो. पण कधी?
ग्राम संघातून GPला सबमिट करण्या अगोदर. जर तुम्ही ग्राम संघातून GPला सबमिट केल्या तर तुम्हाला बदल करता येणार नाही, याची आपण नोंद घ्यावी.
चला तर मग आशा करतो की तुम्हाला SHG entitlement आणि लाईव्हलीहूड प्लॅनमध्ये जर काही बदल करायचा असेल तर कशा पद्धतीनं बदल करायचा याची माहिती समजलेली असेल. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा जेणेकरून चॅनलवरती आलेले अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर येतील. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.